मिरज तालुक्यातील बेळंकी इथं प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नीटनेटकं संयोजन आणि साहित्यिकांच्या सर्वोत्तम सादरीकरणानं तिसरं ग्रामीण मराठी साहित्य संमेलन उत्कृष्टरित्या पार पडलं. मिरज तालुक्यातील बेळंकी येथील निराशेला तोंड देत प्रयत्नवत राहिल्यास अपयशाच्या गर्तेतून बाहेर पडतात. मागे असणाऱ्याला समाजातील किमान एका व्यक्तीच्या जीवनात आपल्यामुळं बदल झाला तरी आपलं जीवन सार्थकी लागेल. बेळंकीची सामाजिक आणि साहित्यिक जाणीव दृढ असल्याचंच या संमेलनातून दिसून आलं, असं मत राज्याचे माहिती संचालक देवेंद्र भुजबळ यांनी व्यक्त केलं. विद्यादीप साहित्य नगरी असं नाव दिलेल्या मैदानावर इरादा या सामाजिक संस्थेतर्फे आयोजित तिसऱ्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनास युवा स्पेशल या तिसऱ्या सत्रात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर संमेलन स्वागताध्यक्ष विधानभवनचे ग्रंथपाल तथा माहिती संशोधन अधिकारी बाबा वाघमारे उपस्थित होते.
आणि दोन बोटामध्ये खडू, सिगारेट धरल्या का धरायचं, साधी बडीशेप खात नव्हतो, पण ती स्टाईल असते एखाद्याची. तसं ती यायला लागलेलं.
प्रत्येकीला प्रत्येक पुरुष एकदा त्यांनी त्याचं कर्तृत्व सिद्ध केलं की त्याला पुन्हा पुन्हा ते सिद्ध करावं लागत नाही, पण बाईला मात्र ते प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणाला ते सिद्ध करावं लागतं. मी बाई जरी असले तरी मी कर्तृत्ववान आहे हे सिद्ध करावं लागतं. आणि ह्याचे खंत खेद मांडण्यासाठी मला कधीतरी महिला या विषयावर बोलायचं होतं. म्हणजे आता वकील साहेबांनी सांगितलं, पण ते मला खूप असं वरवरचं वाटलं.
कार्यक्रमाला आज आमच्या अध्यक्ष म्हणून लाभले होते श्री भास्कर चंदनशिव सर. त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून उद्घाटन झालं. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये जो परिसंवाद आयोजित केला होता त्या परिसंवादामध्ये सुद्धा आम्ही थोडासा एक लाईट विषय घेतला होता. तो विषय होता रंग नात्यांचे साहित्याच्या कुंचल्यातून. त्यानंतर तिसऱ्या आणि फार महत्त्वाच्या तरुणांसाठी फार महत्त्वाच्या अशा सेक्शनमध्ये ज्या वेळेला आम्ही तरुणांचे विषय आणि तरुणांचा कशा पद्धतीनं समाज बांधणीसाठी उपयोग करता येईल यासाठी युवा स्पेशल हा सेक्शन अरेंज केला होता. चौथ्या.
आम्ही गेल्या तीन वर्षापासून इरादा साहित्य संमेलन बेळंकी या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. साहित्य संमेलनं म्हटलं की बऱ्यापैकी शहरा शहरी भागांमध्ये किंवा श्रोतावर्गही शहरी भागांमध्ये बऱ्यापैकी आहे, तर आम्हाला ते वातावरण थोडंसं ग्रामीण भागामध्ये आणणं आवश्यक वाटत होतं आणि ग्रामीण भागातील लोकांना आणि ग्रामीण भागातील युवकांना त्यामध्ये आणणं आणि साहित्य संमेलन काय असतं आणि साहित्य संमेलनामध्ये स्वतः सहभागी होणं आणि साहित्य संमेलनाची मेजवानी घेणं हे त्यांच्यापर्यंत पोहोचवावं यासाठी आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा उपक्रम इथं बेळंकी या ठिकाणी राबवतोय.